महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुकीचा धुरळा सुद्धा उडाला आणि तो आता शांत सुद्धा झाला. तर असे अनेक पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, असे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे महत्त्वाचे एक विधानसभा मतदारसंघ होते, तिथे हाय व्होल्टेज निवडणुका झाल्या आणि त्या हाय व्होल्टेज पश्चिम महाराष्ट्राला महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे आपला जत विधानसभा मतदारसंघ. जत विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या विरोधात आपले महायुतीचे उमेदवार गोपीचंदजी पडळकर यांच्यात अटीतटीचा सामना झाला. त्या अटीतटीच्या सामन्यामध्ये 37,000 लीड घेऊन आपले गोपीचंदजी पडळकर हे विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत. तर या जत तालुक्यातील लोकांची एक जनभावना अशी आहे की व संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील लोकांची जनभावना अशी आहे की तर या गोपीचंदजी पडळकर यांना एक दुष्काळमुक्त जत करण्यासाठी एक जलसंपदा खातं हे मिळावं म्हणून जत पश्चिम महाराष्ट्रात सांगोला असेल, खानापूर असेल, आटपाडी असेल या भागातून भरपूर मागणी आहे की गोपीचंदजी पडळकर यांना जलसंपदा खातं मिळावं व संपूर्ण महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये काही योजना असतील, त्यांचे प्लॅन असतील, सक्सेस करतील व एक महाराष्ट्र मुक्त दुष्काळमुक्त महाराष्ट्र ही योजना राबवतील. त्यामुळं जनभावना अशी आहे की गोपीचंद पडळकर यांना जलसंपदा खातं मिळावं व त्यांच्या माध्यमातून जत तालुक्याला लागलेला असेल दुष्काळाचा कलंक असेल, सांगोला तालुक्याला असेल, त्याच्या लगत खानापूर आटपाडी असेल, या भागामध्ये वारंवार दुष्काळ पडत आहे. त्यामुळे अनेक पाण्याच्या समस्या आहेत. त्या समस्या पूर्ण संपवण्यासाठी व त्यांनी अगोदरच त्यांचं एक ब्रीद वाक्य होतं, मला जत तालुक्यातील दुष्काळाचा कलंक संपवायचा आहे आणि जो जत तालुक्यातून 35,000 लोक ऊसतोडीसाठी बाहेर जातात, ऊस तोडण्यासाठी, त्यांच्या हातातील कोयता बंद करायचा आहे. हे संपूर्ण प्रश्न मिटवायचे असतील तर त्यांना एक मंत्रीपद देऊन, एक जनसन्मान देऊन ते आणि हजारच्या मताने, 40,000च्या मताने ते निवडून गेलेले आहेत. आणि ते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या निकटवर्ती असल्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळेलच. मग यांची महाराष्ट्रातल्या जनतेची जनभावना असे आहे की त्यांना जलसंपदा खातेही मिळावं व त्यांच्या हातून एक चांगली सेवा घडावी. असेच मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.